Guys, welcome back to our new video आणि हॅशटॅग वर्तक परिवार चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आज आहे आमच्या घरी छोटा बेबी आलेला आहे, त्याची आज पाचवी आहे आणि आता दुपारीचे वाजलेले आहेत एक. सो गाईज, संध्याकाळी पाचवी आहे आणि आता डी गेलेला आहे शाळेत, त्याला कालोदा आणायला गेलेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवीन आम्ही काय काय तयारी करतो ते पाचवीची, कसं जेवण बनवतो, कशी पाचवी करतो. आपल्या पारंपरिक पद्धतीने आपण पाचवी करणार आहोत. आणि बेबीला घरी आणला आहे, तो पण व्लॉग मी टाकलेला आहे. सो ह्याच्या आधी तुम्ही तो व्लॉग बघ जाऊन बघा, तुम्हाला कसा वाटते ते कमेंटमध्ये सांगा आणि दाखवते तुम्हाला पाचवीची तयारी. सो गाईज, आता दुपार झालेली आहे, एक वाजलेला आहे. सो इकडे बघा, इकडे रूममध्ये बेबी झोपलेला आहे छोटा, इकडे छोटा बेबी झोपला आहे आणि इथे बन्सी झोपला आहे. इथे कपडे लावलेत मशनीला. इकडे बघा, जेवण दुपारीचं झालेलं आहे, अजून आम्ही जेवलो नाही, थोड्या वेळानंतर जेवू आणि त्याच्यानंतर बघूया काय करायचं ते. सो गाईज, आपल्याकडे पाचवी करतात आणि त्यांच्याकडे म्हणजे गुरियांच्याकडे छठी करतात. सो आज आहे बेबीचा सहावा दिवस, शनिवारी त्या झालेला होता आणि आज आहे गुरुवार. सो आज सहावा दिवस आहे. सो आज पाचवी दिलेली आहे सहाव्या दिवशी. आता तिला जेवायला देते आणि नंतर मी पण जेवते. आता डी येईल थोड्या वेळात. गुरिया
तुला ये मजा
हे बघ, फोनवर बोलते. जेवायला
अभी नहीं, थोड़ा देर बाद.
एक बजा आहे.
अभी रहने दीजिए.
आता सांगते थोड्या वेळानंतर. कधी तिला जेवायला सांगितलं तरी थोडे देर बाद, थोडे देर बाद असते. बघा, आज पाचवी आहे आमची, पाचवी तुमची छठी ना, सहाव्या दिवशी ना. त्यांच्याकडे जन्माचा एक दिवस सोडून दुसरे पुढचे पाच दिवस पकडतात आणि आपल्याकडे पाच दिवसानंतर पाचव्या दिवशी पाचवी करतात, त्यांच्याकडे सहाव्या दिवशी छठी करतात, बरोबर ना? म्हणून आज सहावा दिवस आहे. सो आज पकडली पाचवी. हा बघा, इकडे डॉन झोपलाय, दिवसभर झोपते. हा आता झोपलाय हात बाहेर काढून आणि रात्रभर जागा राहते. दिवसाच्या झालाय ना तो साडेनऊ वाजता, आता तो रात्रभर जागा राहते. हा बघा, बघा. हा बघा आलाय डी. डीची आजपासून एक्झाम चालू. दमलेला आहे, आलाय मस्तपैकी. झाला काय, कसा गेला पेपर?
अरे
भारी, जाम भारी रे.
दोन मार्क गेलं.
का?
स्पेलिंग
झाला लगेच पहिलाच पेपरनं दोन मार्क गेला. गाईज हा बघा खोबरा भाजून कापून ठेवला, आता फक्त मिक्सरला लावायचा बाकी आहे. सगळ्या जिथे बन्सी उठलेला आहे. हाय कर, चल हाय. तिकडे बेबी पण छोटा उठलेला आहे. छोटा बेबी आहे ना आपला, कुठे आहे? तिथे आहे. सो गाईज आता आम्ही बसलो भाजी कापायला. हे बघा फरसबी, इकडे टोमॅटो आणि कांदा ग्रेव्हीसाठी वहिनी कापते आणि इकडे आईनी उतरवणी घेतलाय. दिवं करायला ना आहे,
दिव दिव करायला बघ पाच वेळा.
दिवं करायला पाटावर पाचवीला. इथं आता शोले मसाला बनवायचा आहे. शोळी शोल्यांची भाजी ना, शोल्यांची भाजी फ्लावर टाकून मस्त फरसबी. हे बघा बड्डे गर्लचा बड्डे झाला ना, दात गल्ला दाखव, पहिलाच दात तुटलाय. हे बघ. तर वहिनी आल्या बघा आमच्या इथं, आत्या आली, लसूण सोललाय वहिनी इथं पेस्टसाठी फ्राय करतात. ही बिनकामाची माणसा.
आणि तू काय करतोस?
केला मी सगळा काय.
सिलेंडर बसली.
वो सिलेंडर पर बसला वो दिखाई ना नीचे.
ही बाबा आता शिजवणार आहे सगळा दहा माणसांचा. वहिनी डायरेक्ट मिक्सर लावायला इथं आल्या. तिकडे पोरा झोपले ना, बाबू झोपलाय. हे बघा झोपलाय.
असं बघतंय.
हे बघा भाजी कुकरला लावते. बाबूचे पप्पा आले आणि इथं जेवण चालू आहे.
जेवण नाही, चहा चालू आहे.
हा मग ते जेवण पण चालू आहे ना.
त्यांची वहिनी हावरी म्हणून
इथं चहा ठेवलाय, यांना तलप येते ना सगळ्यांना. हे बघा ही तोंडा दिसताना तलप येते.
बरा आहे बघ बरा.
इथं शिरा आता बनवते वहिनी गुरियासाठी. खाय की ना
मी बनवताना त्या
वहिनी, संपू नको. हं.
जरासा ठेवा कोणाला.
रेसिपी आहे वहिनींची आजची छोळ्यांची.
भाजी
हे बघा उकडलेली भाजी.
जास्त हे झाली.
सुकी बनवायची आहे ना, दोन्ही पाणी बस होते. बस होईल, पाणी नको तो तो टाक.
बाबा बाईने पाजली मला.
हसती बाबा
कुकर भरून दे आमचा.
ए बाबा.
आम्हाला नवीन पाहिजे.
डायरेक्ट तुटला तुटला कोणी.
सात किलोचा कुकर.
डिंगरीचा पाला. इथं गुरियाची साडी रेडी होतोय. पिंकी ताई आल्यात आमच्या आवऱ्यावरून. इथं आता वरण फोडणीला दिलाय.
फोड दिलात ना थोडा.
हम्म.
हाय गाईज, तर आता बघू शकता सर्व तयारी होत आहे. आपण बघूया चला.
तर तयारी चालू आहे. बेबी झोपलाय.
ट्रेनला जावं, ट्रेनला मस्त.
तर जेवण होत आहे, मामी बनवतात.
दहा रुपया.
बन्सी.
काल परवाच्या दिवशी गोल्या आणायला त्याच्या एक गोल्या भेटल्या नव्हत्या, मग त्या मला चांगला मग सकाळची ट्रेनला गेली.
मामा आतमध्ये या, मामा आत या. इथं तयारी चालू आहे. संगा.
आमची नवीन सोयीन बघा, ऑर्डर करा कोणाच्या असला तर डी एम करा सगळ्यांनी. इकडे आमची बेबीची मम्मी तयार होते.
नंतर द्यायचा.
हळद लावू ना जराशी.
आवाज जराची ब्रेक भारी आहे.
हात लावा ग.
माझीच पदरावर पाय.
तांदूळ लावलेलं आहे.
आता नुसत्या पोखा तुम्ही पाच जणी
आता नको लावू रंग.
पाहिजे होतं.
राहू दे ते आमच्या नरलो येईल नाही मॅडम.
पाच काय झाल्या झाल्या नाही तिनं वाट यो काढ
ते टाक खाली, याची टाक खाली. कासूबाईच्या बसल्यान बघा, या कासूबाईचं बघा. प्रिया बारकी हास.
करायचं का माता? करायचं का?
मग
बसवली तुम्ही त्यांनी.
पुसाचा.
बन्सी कुठं? छोटा बन्सी झोपलाय. लाव तिथं. तिला सगळं सांगायला लागतंय कसं काय करायचं काय नाही तिला माहिती. रिया बघू वरती बघ.
आता बघितच नाही.
जितू बघू.
एवढं बघते.
यहाँ पर, यहाँ पर और यहाँ पर.
हा बस.
बस आता इथे.
आता हिचे कर.
बस.
कर तिचे. तिचेच कर.
तांदूळ घे.
आता ना आज घुसवलं ना.
मावशीच कोण मग?
पाय पड, पैर पड. नाही, नको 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 टेकू.
आता हात नुसता दूर बस. हं, अच्छा पण तरी शाली बायचा.
आता उठा ना, बाजूला आता.
जा आता उठा.
किसान बघ किती तांदूळ बघ यांचे पाव किलो.
आता याला.
बस आता.
पाव पडू.
हा, पाय पड.
नाही, नंतर थांब. नाही, तू वाटायचीस.
दे आता थांब.
थांब बन्सी हो बेबी.
तो गेला
हो बेबी कसा.
टोपी नाही घातलीस.
बन्सी बेबीचे पा घे.
छोटा बेबी कोणता बापू, कोणता तो, कोणता आमचा माझा माझा.
तू खा.
आतमध्ये बसायला सांग घेऊन ती वाटी वाजली.
उठे चल मी. चल चल बाहेर चल.
बरं, थांब.
बाबूच आहे तो.
चला.
होय मनसे उठा बाबू.
अरे है तुमने.
काय? हम्म, किती सय का?
उसका
यो आता एक जोड सर तिकडे.
पोचने के लिए.
बाबा यो पैसे घेवाला.
याची हिंदी.
पण दिशा.
हॅलो थंडा.
बेबी ठंडा चाहिए.
थंडा टाका त्याला.
अल्ले, यो बघ अल्ले.
दे दो.
ए, ट्रेनला भिवू नको.
शेव्याला जाताना भिवू नको.
ताट वाजव.
त्यांच्यात पण असा होत होतंय ना, असा हे करताय.
तान्या बाला संसार.
ते बा- यो फिटला काय बारकीला इचरा.
बालत पण फिटला काय?
हं.
फिटला घ्या.
एकदाच ना?
एकदा का पाचदा?
एकदा झाला, दोन झाला.
दोनदा झाला.
इकडं बघ.
चिटिंग करताय, चिटिंग
काय बोलायचं आधी सांग.
काय नाही घे मग.
मग तिला मा इचरून इचरून मारू.
तीन झालं ना.
पाचव्याला बोला, पाचव्याला बोला.
काय बोलायचा?
घे पाचवा.
आता काय बोलायचं?
बोला, काय बोलायचं?
काय बालन पण भेटला काय?
हो बोला हो.
म्हणजे काय?
भाजी दे काटली.
हा.
टाकली भात न भाजी चारी बोरीला.
आज झोपलाय बघ.
मोतीचूर.
तिथे तिथे ठेव, डिश मध्ये ठेव.
तुला थोडासा द्यायचा.
देस आईला एक, ती पण तिला पण देस मावशीला.
बाबू हे यावं ठेव माझी पाठव.
तुमचं ते पाच काढलं आधी ना, तेच आहेत.
असा काय?
अरे बाबा, डी आला.
मम्मी पप्पाला दे, त्याचे पप्पाला दे.
त्याचे पप्पाला दे.
अर्धा अर्धा करायला लागतं.
मँगो काय?
बस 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 झाली बस झाली बस झाली.
जा.
एक फोटो बस ना. फोटो.
कोण नाही का पब्लिक वाटली? दे सगळ्यांना.
दिला दिला.
झालाय बघू शकता इथं भाजी. कसली भाजी?
छोले.
छोले. सोयींना बालंतीन जेवायला बसले. तुम्ही जेवला? जेवला तुम्ही?
नाही.
आता जेवून घ्या. तो झोपलाय, चार्जिंग करते मग नाईटला दमवाला मोकला. अशी रात्रभर झोप नाही ना.
अभी उठ ही नहीं रहा है, कितना उठाया जा रहा है उसको.
अभी नाही उठेगा. आता पंगत बसली.
त्यांना टाक.
संपतय. एवढी दादानी तीन वेळा घेतला भात. झोपलाय ना, पाल्यावर टाकला तरी उठला नाही. झाला काय आता जेवण वगैरे? तुम्ही नाही जेवलात ना?
नाही.
जेवायला चला आता.
बरं पडेल. बाबू ये ना इकडे.
दुसरी पंगत.
तुला जमातच नाही इथं सरकार.
रील बघते ना मग काय बघ खड्डा केला. ए साईडला टाकीचे
नाही.
टाक साईडला.
याच्यान याच्यान याच्यान.
ही बघा सगळा झाल्यावर माझे पण बन्सीची पाचवी होती ना, योच टायमिंग सगळ्यांची मागशी. हा?
मावशीला काम असते जास्त.
हा.
होत म्हणजे मेसेज मराठी आधा मराठी आधा हिंदी.
पोऱ्या उठला तर भरव
ए उठला तो बघ.
अरे बडा बंसी
बाबा मुलाखत घेवायला माणसं बघा इची.
एमपी मध्ये आला.
असे इसलिए
हे बघ कसल्या गोष्टी सांगता ना तिला. हिंदी एकीला येत नाही, सगळा तोडका मोडका हिंदी.
मला नाही
ही बघ ही बघ तुमको हमको हे तुमको हमको बघ.
गुजरातला.
एमपी ला गेलेलो.